एक दिवस अकबरानं बिरबलाला विचारलं की बिरबला सांग बरं, संघर्ष कसा असतो? तर बिरबल अकबरांना म्हणाला की अहो तिकडे बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, तो जो प्रशिक्षणार्थी दिसतो ना तुम्हाला, त्याच्या जीवनामध्ये जेवढा संघर्ष आहे ना त्याला संघर्ष म्हणतात. त्याच्या एवढा बिचाराचा संघर्ष कधी ना कोणाचा झाला असेल ना कधी होत असेल. का बरं असं म्हणतोय? अकबर आणि बिरबलसुद्धा आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांचा संघर्ष बघून आता थंड बस्त्यामध्ये पडलेला असेल. त्याच्यामागचं कारण असं झालेलं आहे की आमच्या प्रशिक्षणार्थी बांधवांना आता पुन्हा एकदा ऑनलाईन अटेंडन्स भरायची आहे आणि त्या विद्यार्थ्यांचं ज्यांचं ज्यांनी प्रचंड मेहनत करून तिकडे फेब्रुवारी महिन्यामध्ये, जानेवारी महिन्यामध्ये, मार्च महिन्यामध्ये काम केलेलं होतं, तर काम करून देखील त्यांचं अटेंडन्स अपलोड झालं नाही आणि म्हणून त्यांचा पगार अडकून बसला तेव्हापासनं. आता त्यांना काय करायचं आहे ह्याच्या पुढे, म्हणजे कधीपासनं, एक सप्टेंबरपासनं ऑनलाईन अटेंडन्स भरायची आहे. ठीक आहे, एक सप्टेंबरपासून कुठली भरायची? Online attendance. Online attendance म्हणजे ते तुमचे आधार मेस, आधार मला तर येत पण नाही ते नाव, ठीक आहे, आधार बेस असणारी, म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी ज्या आस्थापनेमध्ये काम करत आहात त्या ठिकाणी तुमचं जिओ फेन्सिंग असं काहीतरी शब्द त्यांनी वापरलेला आहे त्या जी आरमध्ये, मला काही कळालं नाही, पण मी ज्यावेळेस याच्याबद्दल माहिती वाचली त्याबद्दल त्यांनी असं सांगितलं की समजा तुम्ही आस्थापनेमध्ये आहात, समजा एक्स वाय झेड ठिकाणी, तर त्या विद्यार्थ्यांना काय करावं लागेल, ह्या ॲपच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा जी काही सिस्टीम त्यांनी जनरेट केलेली आहे त्याच्या माध्यमातून ह्या तुमच्या आस्थापनेच्या ठिकाणावरूनच हे दोन्हीसुद्धा सुरू करून अटेंडन्स द्यावी लागणार आहे. आता मला तर प्रश्न पडला की सरकारी अधिकाऱ्यांना आतापर्यंत ते आ बायोमेट्रिक होतं ते नाही आहे, काही ठिकाणी फेस रिकग्निशन आरोग्य क्षेत्रामध्ये सुरू आहे परंतु इतर ठिकाणी नाही आहे, मग सरकारी कर्मचाऱ्यांना नाही आहे, जे कंत्राटी पद्धतीवर सध्या काम करणारे आहेत त्यांनासुद्धा नाही आहे. मग आमचे प्रशिक्षणार्थी बांधव जे फक्त विद्यावेतन घेत आहेत, ज्यांना दोनशे रुपये, तीनशे रुपये आणि चारशे रुपये, चारशे पण नाही, तीनशे तेहतीस रुपये रोज आहे, अशा विद्यार्थ्यांना तुम्ही का बरं इतक्या सगळ्या प्रकारचं जाच लावताय, मला काही कळत नाही आहे. यांचा हेतू एक चांगला गोष्ट आहे किंवा जे बोगस विद्यार्थी आहेत त्यांना या प्रक्रियेमधून बाहेर पाडायचं, पण मला प्रश्न पुन्हा तोच पडतो की जे विद्यार्थी बोगस आहेत ते तर बोगसच आहेत ना, त्यांच्यासाठी हे कशाला एवढा कुटाणा करण्याची आवश्यकता आहे? सरळ सरळ आस्थापनेला सांगा, जो प्रशिक्षणार्थी येत नाही त्याला काढून टाका, नाही तर कौशल्य विभागाला तुम्ही आधीच आदेश दिलेले आहेत की तुम्ही जाऊन डायरेक्ट क्रॉस व्हेरिफिकेशन करा, एखाद्या दिवशी अचानक धडक द्या आणि क्रॉस व्हेरिफिकेशन केल्याच्या नंतर जर समजा तो प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आढळला नाही तर त्यांना कारणे दाखवा नोटीस पाठवा, कारणे दाखवा नोटीस पाठवून बाकीच्यांना कॅन्सल करा ना. पण ते त्यांनी तसं केलं नाही आहे. आता त्यांनी काय केलेलं माहिती आहे का, एक सप्टेंबरपासून सरकारी आस्थापनेमध्ये जे विद्यार्थी काम करतायत तर त्या सरकारी आस्थापनेमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन अटेंडन्स द्यायला सांगितलेले आहे आणि त्या संदर्भामधलं परिपत्रक जारी केलेलं आहे. आता पवन भड सर ज्या वेळेला आपल्या आयुक्त कार्यालयामध्ये गेले होते तर पवन भड सरांना त्यांनी सांगितलं होतं की आम्ही काय करू, हे क्रॉस व्हेरिफिकेशन करू. मग आता त्यांनी काय केलं की ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा पगार झालेला नाही आहे अशा विद्यार्थ्यांसाठी क्रॉस व्हेरिफिकेशनची मेथड वापरलेली आहे.
त्यांनी काय सांगितलेलं आहे की जिल्हा कौशल्य विभागामधील कार्य कर्मचाऱ्यांना प्रत्येक आस्थापनेला क्रॉस व्हिजिट करायला सांगितलेली आहे आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन एखाद्या विद्यार्थ्याने जानेवारी, फेब्रुवारी किंवा मार्च महिन्याचा अटेंडन्स का अपलोड केलं नाही आहे हे स्वतः फॉर्म भरून सेल्फ सर्टिफाय करून लिहून द्यायचं आहे. त्याच्यामुळं आजची अपडेट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की तुमचं जे अटेंडन्स होतं तर ते अटेंडन्स आतापासून कशा पद्धतीने होणार आहे, ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. आता ज्यांचा कार्यकाळ संपलेला आहे त्यांचं ते टेन्शनमुक्त झालेले आहेत, ठीक आहे, परंतु काही विद्यार्थ्यांचा फक्त आठ दिवस कार्यकाळ राहिलेला आहे, आता त्यांचं कसं करणार? काही विद्यार्थ्यांचं जर समजा तीन सप्टेंबरलाच कार्यकाळ संपणार असेल तर मग काय त्यांचं तीनच दिवसांचा तुम्ही आता हे कराल का? अनेक लोक तर काय करतील माहिती आहे का, मी तुम्हाला हे दिलेल्या तारखेपर्यंत ऑनलाईन रजिस्ट्रेशनसुद्धा करणार नाहीत, कारण की हे अशा पद्धतीनं ऑनलाईन अटेंडन्स होणार आहे. या संदर्भामध्ये मी एका महिन्यापूर्वी व्हिडिओ टाकलेला होता आणि त्यानंतर मला तरी वाटत नाही की बघा तुम्ही तुमच्याच आस्थापनेमध्ये एकदा विचारून बघा की तुमच्या आस्थापनेच्या प्रमुखांनी जी नोडल ऑफिसरची माहिती भरायची होती त्या पोर्टलवरती तर ती भरली का नाही. त्याच्या संदर्भामध्ये कार्यशाळासुद्धा झालेली होती, ती कार्यशाळा त्या आस्थापनेमधल्या किती लोकांनी अटेंड केली हे जर आपण प्रश्न विचारला तर ह्या प्रश्नांची उत्तरं कोणाला सापडणार नाही आहेत. त्यामुळं हे उगं किचकट करून टाकले ह्यांनी. और आलेच किती विद्यार्थ्यांचे आता प्रशिक्षणाच्या कार्यकाळामधले दोन महिने, कोणाचे तीन महिने, कोणाचा एक महिना, कोणाचे पाच दिवस, कोणाचे आठ दिवस, कोणाचे दोन दिवस. हां, हे अकरा महिन्याचा पगार देण्यासाठी तुम्ही एवढा त्रास देता, इतका वैताग आणून ठेवलेला आहे पोरांना. चार चार वेळा आधार व्हेरिफिकेशन करायला लावा लागले. काही विद्यार्थ्यांकडे आप माहिती नाही आहे. निवडणुकीच्या पूर्वी गधेगडे सब एक बराबर घेऊन घेतले तुम्ही, आता मात्र प्रशिक्षणार्थी बांधवांना का त्रास देत आहेत मला तर हेच कळत नाही. कुठं जाणार स्त्रिया, कुठं जाणार ते लहान लहान मुलं, बारावी पास झालेले, काय त्यांना असं वाटत होतं नोकरी लागली राव, म्हणजे सगळ्या विद्यार्थ्यांच्या डोक्याला सगळा वैताग आणून टाकलेला आहे. आणि आता ह्याच्यामुळं काय होणार आहे की विद्यार्थ्याला जर एखाद्या वेळेस वाटलं की आपण आंदोलनाला जायचं किंवा कुठं जायचं तर ह्याच्यावरती सुद्धा आळा येणार आहे. म्हणजे सगळं विद्यार्थ्याचे प्रशिक्षणार्थी बांधवांचे हातपाय जिकून तिकून बांधूनच टाकलेले आहेत ह्याच्यामुळं. बघा आता तुम्हाला काय करायचं आहे. परंतु ह्या संदर्भामध्ये मला तरी असं वाटतं की जर सरकारी कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत ऑनलाईन अटेंडन्स नाही आहे किंवा ते बायोमेट्रिकचं एवढं काही जिओ फेन्सिंगच्या नुसार एवढं होत नाही, मग आमच्याच विद्यार्थ्यांना तुम्ही का बरं देता एवढं? हां, गोरगरिबांची कष्टकऱ्यांची पोरं आहेत, तुम्ही त्यांना प्रशिक्षण योजनेसाठी घेतलं, प्रशिक्षण देता का नाही त्याच्याबद्दल कधीच कोणी विचारणा करत नाही. प्रशिक्षण कमी आणि कामच जास्त करून घेऊन राहिले आमच्या पोरांकडून. एका तरी मुलाला प्रशिक्षणाच्या बाबतीमधलं जर त्याला विचारलं की बाबा तुला कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं तर कशाचं काय, आस्थापनेमधले कामं सांगितलेत. आरोग्य विभागामध्ये तर अनेक ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांचे फोन येतात, म्हणजे सर्वच ठिकाणी नाही परंतु अनेक ठिकाणी असं विद्यालय की त्यांना काही पण पुसायला लावतात. कोणाला फरशी पुसायला लाव, कोणाला झाडून काढायचं काम सांग. आता झाडून काढणं आणि फरशी पुसणं हे प्रशिक्षणाचा भाग आहे का?
आता आम्ही बोलतो तर मग आमच्यावरती मग नंतर पुन्हा काही जण वेडेवाकडे बोलतात. प्रशिक्षणार्थी बांधवाच्या जीवाचा नुसतं कुटाणा करणं लावला यांनी. त्याच्यामुळे आमची हात जोडून सरकारला विनंती आहे, कौशल्य विभागातील सर्व कर्मचाऱ्यांना विनंती आहे की ज्या विद्यार्थ्यांचं जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचा पगार राहिलेला असेल त्यांना द्या बाबा सर्टिफिकेट काढून द्या त्यांचा पगार. आणि जे खरंच बोगस प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना घरी पाठवून द्या. तुमच्या कृपेमुळे आणि तुमच्या छत्रछायामुळे ते वाढून राहिले तर. आणि हे बोगस प्रशिक्षणार्थी उद्या कंत्राटी पद्धतीवरती जर रोजगार भेटला तर त्यांना सर्वात जास्त पुढे येतील हे रोजगार घेण्यासाठी. म्हणून हात जोडून पुन्हा एकदा विनंती आहे की ज्या पोरांचा पगार आलेला आहे त्यांना काढा. हे बाकी ज्यांना एक सप्टेंबरपासून जर तुम्हाला काय करायचं असेल ते करून द्या, पण त्याच्यापूर्वी विद्यार्थ्यांना त्याचं चांगलं ट्रेनिंग द्या, ऑनलाईन अपडेट द्या त्यांना कशा पद्धतीनं माहिती भरायची आहे. या ऑनलाईन अटेंडन्सचा एक फायदा होणार आहे की तुमचा पगार व्यवस्थित इनवाईस जनरेट होणार आहे त्या पोर्टलवरती, आणि त्याच्यामुळे तुम्हाला लवकर पैसे तुमच्या खात्यात येऊ शकतात. त्याच्यामुळे पगार विलंबाने लागणार नाही, कारण की तुम्ही अटेंडन्स पाठवता पंचायत समितीला, पंचायत समितीवाले कधी अपलोड करतात कधी करत नाही, त्याच्यामुळे याचा त्रास तुम्हाला होतोय. आता ही सगळी प्रोसेस केल्याच्या नंतर मात्र तुम्हाला त्रास होणार नाही. बघूया त्या संदर्भामध्ये काय होतंय. तर तुमच्या मनामध्ये जर काही कमेंट म्हणजे काही विचार असतील तर कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.